मेळघाटांमधील गावागावात 22 जानेवारीचा सोहळा स्वागत पारंपरिक ते आधुनिक अशा सर्व स्वरूपामध्ये बघायला मिळाला. अतिदुर्गम माखला या गावामध्ये साफसफाई, रंगरंगोटी, सडासारवण रांगोळी, रामभजन, गदली, ससून नृत्य, डीजे साऊंड आणि सामूहिक श्रमदानातून आर्थिक सहभाग करून भंडारा असे सर्व खूप जल्लोषामध्ये साजरे करण्यात आले. गावामध्ये साफसफाईचे स्वरूप आणि सजावट फार सुंदररित्या करण्यात आली होती. गावातील संपूर्ण 2 किलोमीटर रस्त्याच्या दोन्ही बाजूला 400 पेक्षा जास्त बांबू रोवून त्याला आंब्याचे तोरण आणि जय श्रीराम नावाचे 500 ध्वज जनतेने लावले होते. गावामध्ये राम अक्षत कलश 40 ते 50 घरांमध्ये ठेवण्यात आला. या निमित्ताने रामभजन झालं. माखला या गावामध्ये 15 वर्षापूर्वी राम, लक्ष्मण आणि सीता यांच्या संगमरवरी पाषाणाच्या शुभ्र मूर्ती बसविण्यात आल्या होत्या. मूर्तीची कलश रथयात्रासोबत शिस्तबद्ध तालबद्ध गदली ससून नृत्य भजन करण्यात आलं. यावेळी गावकऱ्यांनी पुन्हा एकदा त्या मूर्तीला स्नान अभिषेक करून नवे वस्त्र चढविले. गावातील महिला मंडळीचे भजनी झाली. सर्व महिलांनी मिळून भंडारा प्रसादाला चुलीवरती मक्याची भाकरी भाजली. पुरुषांनी भाजी केली. स्त्री पुरुष समानता, एकमेकांप्रती आदरभाव असे सर्व या निमित्ताने सर्वांनी अनुभवले. आदिवासी संस्कृती ही सर्वसमावेशक अशी आहे. 2 दिवस गदली सुसून नृत्याला प्राधान्य देऊन नवा युगाच्या तरुणाईसाठी डीजे साऊंडसुद्धा शेवटच्या दिवशी बोलविण्यात आला होता. विशेष म्हणजे 22 जानेवारीला संपूर्ण दारूबंदी, विक्रीबंदी ठेवण्यात आली होती. त्याचे पालन माखला गावात झाले. अशा तऱ्हेने सर्व उत्सव हा फार आनंदात झाला. लहान थोर तरुण वृद्ध सर्व वयोगट श्रीरामाच्या स्वागतामध्ये रममाण झाले होते. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.